नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरतीला Reva आणि अभिला एकत्र बघून खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ती खाली येत असते, तर तेच आठवत तिला चक्कर येते आणि ती लगेच खाली पडते. तर सर्वजण धावतच येतात. असे चक्कर येऊन धक्क्याने खाली बसलेले बघून सर्वजण खूप घाबरतात आणि आरती काय झाले म्हणून विचारू लागतात. तर तो आवाज Reva आणि अभिपर्यंत सुद्धा येतो. तर Reva अभिला विचारते की अभि काय झाले, कसला इतका आवाज येतो? तर Reva तू लक्ष देऊ नकोस, तू बस येते. Reva म्हणते की नाही अभि. तेव्हा अभि रागवतो आणि ते तुझा विचार करत नाही, मग तू त्यांचा इतका विचार का करतेस? आणि हे बघ, खाली वाटेल ते झाले असेल तर मी तुला असे एकटीला सोडून जाणार नाही, मला तुला असे एकटीला सोडून जाऊशी वाटत नाही. तेवढ्यात Akshay आणि रमाकांत काका अभिला जोरात आवाज देतात. तेव्हा Reva म्हणते की अभि, रमाकांत काकांचा आवाज आहे, काहीतरी नक्की मॅटर झालेले आहे, चल आपण जाऊन बघूयात. तर अभि म्हणतो की ठीक आहे, थांब, तू येथेच थांब, मी एकटा जातो. आणि आपण जर असे दोघे एकत्र गेलो तर ते पुन्हा काहीतरी असं संशय घेतील, मग ते तुला काहीतरी बोलतील, ते मला नाही आवडणार, त्यामुळे तू येथेच थांब, मी येतो. तर अभि बाहेर येत असतो. तर इकडे, अ, सर्वजण विचारतात की आरती काय होते आणि आरतीला पाणी पिण्यासाठी देतात. आजी म्हणते की तिच्याजवळ गर्दी करू नका, तिला जरा थोडीशी हवा लागून द्यात. Akshay विचारतो की वहिनी पाय घसरला, काय झाले? तेव्हा आरती म्हणते की मला जरा बरे वाटत नाही. आणि तेवढ्यात अभि येतो. अभि आरतीला धरून विचारतो की आरती काय झाले तुला, का अशी बसलीस? तर आरती लगेच अभिचे हात बाजूला करते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की खूप सकाळपासून तिची दगदग झाली, त्यामुळे अभिषेक तू तिला वर रूममध्ये घेऊन जा. तेव्हा अभि म्हणतो की हो चल आरती. तर आरती म्हणते की नाही अभि, मी जाते. Rama म्हणते की आओ आरती वहिनी असे का करतात, अभि दादा तुम्हाला घेऊन जातात. तेव्हा आरती म्हणते की नाही Rama, आनंद भाऊजी आणि Akshay भाऊजी आहे आणि त्या दोघांना म्हणते की तुम्ही प्लीज मला वर घेऊन जाण्यासाठी मदत करा. तेव्हा आरती असे का वाट वागते याचे सर्वांना टेन्शन येते. तर अभि म्हणतो की आरती अगं प्लीज मी घेऊन जातो. तेव्हा आरती म्हणते की अभि प्लीज, तुला तुझी महत्त्वाची कामं असतील तू जा. अभिला तर धक्काच बसतो आणि आरती अशी अचानक का वागत असेल, काय झाले असेल तिला इतके? आरती म्हणते की मला Akshay भाऊजी आणि आनंद भाऊजी घेऊन जातील. तेव्हा काका लगेच आनंद आणि Akshay ला आरतीला वर घेऊन जाण्यासाठी सांगतात. तेव्हा सर्वजण आरतीजवळ येतात. तर Rama आरतीला म्हणते की आरती वहिनी काही लागले तर आवाज देऊन सांगा, आम्ही येथेच आहोत, अजिबात तुम्ही दगदग करू नका, उन्हामुळे अगोदरच तुम्हाला त्रास होतो, मी तुमच्यासाठी लिंबू पाणी घेऊन येते, आई तुमच्यासाठी मूग भात लावतात, तो खाऊन घ्या म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. तर Rama बाहेर किचनमध्ये येते. तर जान्हवी म्हणते की आरती हे बघ, काहीतरी खाऊन घे म्हणजे तुला नक्की बरे वाटेल. तेव्हा आरती म्हणते की नाही नको जान्हवी वहिनी, मला खरंच भूक नाही. तर अथर्व खालीच असतो. तेव्हा त्याने त्या बरणीमध्ये जो झुरळ ठेवलेला असतो तर ती बरणी घेतो आणि उगाच याचे बलिदान दिले.
नाहीतर रमावरच हे सर्व आले असते, परंतु आता हे सर्व घडल्यामुळे हे तर राहिलेच. आणि त्या बरणीतून ते झुरळ काढतो, कारण आता तुझा यामध्ये काही उपयोग नाही, खाऊन दे झुरळ पडलेला प्रेमाचा मुरंबा. आणि ते झुरळ आपल्या हातामध्ये घेतो. तेवढ्यात Rama तेथे येते आणि हे सर्व बघते. Rama ते सर्व बघून म्हणते की शी झुरळ, आणि अथर्व हे सर्व काय करतो? अथर्व म्हणतो की हे बघ Rama, तू आलीस, या मुरंब्याच्या बरणीमध्ये हे झुरळ. Rama खूप घाबरते आणि ते घाण खाली काढ असे रागाने म्हणते. तेव्हा अथर्व म्हणतो की हे बघ, मी ही बरणी बघण्यासाठी आलो आणि झाकण काढले तर त्यात हे झुरळ निघले. तर Rama म्हणते की काय, हे शक्यच नाही, कारण मी व्यवस्थित तपासून बरण्या भरत असते, शक्यच नाही की मुरंब्याच्या बरणीमध्ये हे झुरळ असेल म्हणून. Rama म्हणते की खाली टाक अगोदर आणि तू हे सर्व काय करत होता ते सांग, आणि खरे सांग की तूच यामध्ये झुरळ टाकले ना. तर अथर्व, मी का टाकेन त्यामध्ये, मला काही हौस आहे का मुरंबा दिसला की त्यात झुरळ टाकायचे? मी आलो फक्त आणि मुरंबा बघावं म्हणून त्यात तर झुरळ निघाले. रमाला खूप राग येतो आणि खरे सांग की तूच यात झुरळ टाकले ना. पार्वती आजी इकडे आरतीला विचारत असते की सकाळपासून तू काही खाल्ले होते का? तर आरती म्हणते की हो, नाश्ता केला होता. तर जान्हवी म्हणते की एक काम कर, मी तुझ्यासाठी ज्यूस बनवून घेऊन येते, तू ज्यूस घे. आरती म्हणते की जान्हवी वहिनी ऐका ना, खरंच मला भूक नाही आणि काही खावेसे तर वाटतच नाही. तेव्हा अभि आरतीच्या हातावर हात ठेवतो आणि विचारतो की आरती काय झाले, तू का अशी वागतेस, तुला बरे वाटत नाही का? तर आरती लगेच बाजूला हात घेते आणि अभिला म्हणते की मला बरे वाटते, तू जा आता इथून. तेव्हा सर्वजण आरती असे का वागते याचे सर्वांना टेन्शन येते. तेव्हा Akshay म्हणतो की वहिनी मी डॉक्टरांना फोन करतो, त्यांना बोलावून घेतो. तर आरती हो बोलते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मला असे वाटते की आपण सर्वजण खाली जाऊयात, गर्दी करण्यामध्ये काही अर्थ नाही. तेव्हा आरती म्हणते की आई आजी प्लीज थोडा वेळ थांबा. तर आ आजी विचारते की का गं? तर आरती म्हणते की असेच माझ्यासाठी. तर Akshay खाली येतो. तर अथर्व लगेच रमाला म्हणतो की Rama हे बघ, मी अजिबात खोटं बोलत नाही. आणि तर Akshay विचारतो की काय झाले? तर Rama म्हणते की हे बघा, याने या बरणीमध्ये झुरळ टाकले होते. तेव्हा अथर्व म्हणतो की हे बघ Akshay, तुला वाटते का मी त्यामध्ये झुरळ टाकेल? त्यामध्ये पडले होते ते फक्त मी काढत होतो. तेव्हा Rama म्हणते हे सर्व खोटं बोलतो आणि अथर्वला चिडून म्हणते की खोटं बोलू नको, तुला कळले ना? अथर्व म्हणतो की मला काय गरज आहे खोटं बोलण्याची. आणि Akshay तुला वाटते का मी खोटं बोलेन म्हणून? तर Rama म्हणते की अथर्व नाटक करू नकोस. Rama भयंकर चिडलेली असते. तर Akshay म्हणतो की अगं Rama थोडीशी थांब, हा कशाला हे सर्व करेल, ही टी व्ही सिरियल नाही, ही सिरियल्समध्ये दाखवतात तिकडे हे सर्व घडते. ती घरामध्ये असते आणि खाटाची खास सासू तसा नाही हा. मुरांब्याच्या बरणीत झुरळच काय टाकले, जिन्यावरून ढकलून काय दिले, चहामध्ये झोपेच्या गोळ्या काय टाकल्या, हे सर्व मालिकामध्ये होत असते. आपलं नॉर्मल आयुष्य आहे, त्यामध्ये असे कुणी काही करत नाही. Rama म्हणते की तुम्हाला का कळत नाही की हा आपल्याला त्रास देण्यासाठी काही सुद्धा करू शकतो. तेव्हा अथर्व म्हणतो की मी जात होतो ते बरोबर होते, कारण तुमच्यात अशी भांडणं माझ्यामुळे नकोत. रमाला तिच्या मनामध्ये माझ्याविषयी कसला राग आहे तेच माहिती नाही. तेव्हा अथर्व सर्व खोटे बोलत असतो तर Akshay त्याला म्हणतो की तू शांत हो. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की Rama बाद झाले, तू किती शंका घेशील. रमाला खूप राग येतो आणि ती बरणी Akshay च्या हातामध्ये देत मला तुमच्याशी बोलायचे नाही म्हणून Rama आतमध्ये निघून जाते. तेव्हा अथर्व लगेच Akshay ला म्हणतो की मी जात होतो ते बरोबर होते, माझ्यामुळे तुमच्यामध्ये ही भांडणं लागायला नको. Akshay म्हणतो की अरे बाबा तू काय इतके टेन्शन घेतो, आमची भांडणं अशी आहेत की आम्ही आत्ता भांडतो आणि लगेच गोड होतो. तेव्हा अथर्व म्हणतो की तेच ते. तर Akshay म्हणतो की काय, कारण अथर्वला वाटत असते की यांचे भांडण मिटू नाही. तर अथर्व मुद्दाम Akshay ला खोटे म्हणतो की भांडणं मिटतात तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि Akshay तुम्हाला एक गोष्ट सांग की रमाच्या मनामध्ये माझ्याविषयीचा जो राग आहे तो घालवण्यासाठी मी काय करू. तेव्हा Akshay म्हणतो की तू आत्ता काही करू नको, तू शांत राहा, ही बरणी पकड, मी रमाशी बोलतो. तेव्हा Akshay डॉक्टरांना फोन करतो. तर इकडे आतमध्ये आरती आई आजीला म्हणते की मला तुमच्याशी थोडंसं बोलायचे होते. आजी म्हणते की बोल ना. तर आरती म्हणते की आई आजी मी बाळंतपणासाठी माहेरी जाऊ शकते का? ते ऐकून अभिला तर धक्काच बसतो आणि बाकी सर्वांना सुद्धा. तेव्हा आजी म्हणते की अगं तूच म्हटली होती की बाळंतपण आपण आपल्या घरी करायचे, मग आता असे अचानक का म्हणतेस? तेव्हा आरती म्हणते की अचानक नाही आई आजी, मला आईची खरंच खूप आठवण येते, मग मी खरंच प्लीज जाऊ का? तेवढ्यात Rama येते आणि विचारते की काय झाले, कोण कुठे जाते? तर आजी म्हणते बाई तू समजव आता ह्या आरतीला, बाळंतपणासाठी माहेरी जायचे म्हणते. तर Rama म्हणते की आरती वहिनी अचानक असे का म्हणता, काही झाले का? तर आरतीचे डोळे भरून येतात. तेव्हा आरतीसमोर पुन्हा र अभि आणि Reva चे ते दृश्य येते. तर अभि आरतीला विचारतो नक्की काय झाले, काय बिनसले, तू असे का वागतेस? तुला आत्ताच चक्कर आली होती, तू एकदा मला आवाज तर द्यायचा, आपल्या बाळाला जर काही झाले असते तर. तेव्हा आरती म्हणते की अभिषेक तुला खरंच आपल्या बाळाची इतकी काळजी आहे? तेव्हा अभिला धक्का बसतो आणि विचारतो की अगं आरती तू हे काय बोलतेस? आरती म्हणते की असून दे, बाळाची काळजी घेण्यासाठी मी एकटी समर्थ आहे, तू जा दुसऱ्यांची काळजी घे, मी आहे. तेव्हा काका रागाने विचारतात की अभि आरती हे काय म्हणते? तर अभि म्हणतो की मला नाही माहीत, ती आजकाल असे काहीतरी बोलत असते, तुम्ही लक्ष नका देऊ. तर आरतीला राग येतो, अभिचं बरोबर आहे, मला काही कळतच नाही, उगाच मी काहीतरी बडबडत असते, मी जे काही बोलते तो कुणाला सुद्धा मूर्खपणाच वाटेल. अभि म्हणतो की आरती शांत हो, अगं तू सगळ्यांसमोर का भांडतेस? तर आरती म्हणते की हो आता तुला वाटेल की मी सर्वांसमोर भांडते, तुझे काहीच चुकत नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अभिषेक आणि आरती तुम्ही दोघे सुद्धा गप्प बसा. आणि अभिषेक, आरती जे सांगते ते एका अर्थी बरोबर आहे. तुझे तिच्याकडे पूर्ण लक्ष आहे का? अरे तिची अवस्था बघ, अशा वेळेमध्ये तिला आमच्यापेक्षा तुझ्या आधाराची जास्त गरज आहे. तेव्हा अभि म्हणतो की आजी मी असतो तिच्याबरोबर, तू पण तिच्यासारखेच काय बोलतेस ग. तेव्हा आरती जोराने म्हणते की सॉरी, मी उगाच तुम्हाला सर्वांना थांबवले, तुम्ही सर्वजण जा, मी एकटी थांबते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, तू सुद्धा काही फार त्रास करून घेऊ नको, काही लागले तर आम्ही येथेच आहोत, आम्हाला आवाज दे. तेव्हा सर्वजण खाली निघून जातात आणि आरतीला सारखे Reva आणि अभिचे ते मिठीत ते दृश्य दिसत असते आणि आरतीला टेन्शन येत असते, तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. तेवढ्या तेथे जान्हवी येते. जान्हवी म्हणते की आरती, Rama ही सरबत देण्यासाठी विसरले होते, तर आरती thank you बोलते आणि सरबत घेते. तर जान्हवी तेथे खाली बसते आणि विचारते की आरती काय झाले, तुझे आणि अभिचे भांडण झाले का? तर आरती लगेच जान्हवीला म्हणते की असे काही झालेच नाही, मला खरंच आईची आठवण येते. जान्हवी म्हणते की तुला खरंच आंबट आणि तुरट आवडते, तुला मगाशी कैरी खायची होती पण अभिने तुला खाण्यासाठी ॲपल दिले, तुला ते आवडले नाही तरी सुद्धा तू काहीच बोलली नाही. घरात सर्वांना माहिती आहे की तुला आंबट आणि तुरटाचे डोळे लागले, सर्वांसमोर मगाशी तू त्याचा हात झटकला म्हणजे अभिचा, तो तुला पिण्यासाठी पाणी देत होता तरी सुद्धा तू प्याली नाही, त्याच्याशी तू तुटक बोलते वागते हे सर्व मी समजते. आणि अचानक असे माहेरी जायचे होते, काय झाले ते सांग. तर आरती म्हणते की जान्हवी वहिनी खूप गोष्टी बदलल्यात ओ, मी कसं सांगू तेच मला नाही समजत. तेव्हा जान्हवी म्हणते की आरती हे बघ, मी तुझी मोठी बहीण आहे, त्यामुळे असे समज आणि सर्व काही सांगून टाक, आपण दोघी मिळून सोल्युशन काढूया. तर आरती म्हणते की त्या अगोदर तुम्ही मला एक प्रॉमिस करा, मी तुम्हाला जे काही सांगेल ते प्लीज तुम्ही कुणाला सांगणार नाहीत. जान्हवी म्हणते की अगं नाही सांगणार, तू बोल. तर आरती जान्हवीचा हात डोक्यावर ठेवते आणि माझी शपथ घ्या, तुम्ही नाही सांगणार कुणाला. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं इतका सुद्धा माझ्यावर विश्वास नाही का? तर आरती म्हणते की तसे नाही हो, घरामध्ये ऑलरेडी खूप प्रॉब्लेम्स आहेत आणि माझ्यामुळे त्यात आणखीन भर नकोय. तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ आरती, मला सर्व कळते, त्यामुळे तू मला सांग, आपण दोघी मिळून त्यावर काहीतरी सोल्युशन काढूयात. तेव्हा आरती म्हणते की सांगते, पण त्या अगोदर तुम्ही माझे एक काम करा. त्यानंतर इकडे Akshay रमावर चिडतो आणि तू आल्यापासून त्या अथर्ववर का संशय घेते आणि काय तर म्हणे त्याने मुरंब्याच्या बरणीमध्ये झुरळ काढले, काय आरोप करतेस? Rama म्हणते की तुमचा माझ्यापेक्षा त्या अथर्ववर विश्वास आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी काम किती जबाबदारीने पार पाडत असते, मी सर्व चेक करून बरण्या भरत असते, हे तर तुम्हाला माहितीच आहे, माझ्याकडून अशी चूक होऊ शकत नाही. तर Akshay ला आणखीन राग येतो आणि आता Rama बास कर, अति होते तुझे, याच विषयावर आपण दररोज भांडतो, काही झाले तरी तू विषय सोडायला तयारच नाही. तर Rama म्हणते की कसा सोडू मी हा विषय, कारण मला माहिती आहे की अथर्व आपल्याला त्रास देण्यासाठी येथे आलेला आहे. तुम्ही का हा विषय सोडत नाही? सारखं अथर्व अथर्व करून त्याच्या मागे पुढे असता. सगळं सोडून तुम्ही घरातील वस गोष्टीवर का लक्ष देतात? जे Reva ला जेव्हा जायचे असेल ती जाईल. तुम्ही कशाला अथर्व बरोबर मिळून हे सर्व प्लॅन करता? या सर्वांच्या नादामध्ये आपल्या बिझनेसकडे सुद्धा तुमचे लक्ष नाही, ना तुमच्या कामाकडे, ना माझ्याकडे, ना आपल्या संसाराकडे. तेव्हा Akshay म्हणतो की अथर्वला मी येथे का घेऊन आलो हे तुला चांगले माहिती आहे, त्यामुळे उगाच तू माझ्यावर संशय घेऊ नकोस. बिझनेसबद्दल मी सुद्धा तुला विचारू शकतो की तू काही त्याकडे लक्ष दिले, काही उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे ऑफर आहे त्याकडे तर लक्ष नाही. तुझ्या डोक्यामध्ये फक्त हेच चालू आहे की अथर्व असं आहे, अथर्व हे करतो ते करतो, त्याला घराबाहेर काढा, तो त्रास देतो. किती शंका घेशील त्याच्यावर बिचाऱ्यावर. तर Rama म्हणते की बिचारा तो. तेवढ्यात जान्हवी येते आणि जान्हवी विचारते की काय झाले, तुम्ही कशाना इतक्या मोठ्याने भांडतात? तेव्हा जान्हवी समोर येते आणि Akshay Rama ला म्हणते की महत्त्वाचे मला तुमच्याशी बोलायचे. तेव्हा जान्हवी ही Akshay आणि Rama ला त्याबद्दल सांगते. तर Rama आणि Akshay लगेच आरतीच्या रूममध्ये येतात. आरती बॅग भरत असते. तेव्हा Akshay आरतीला विचारतो की आरती वहिनी काय झाले, तू अचानक अशी माहेरी का निघालीस? आरती म्हणते की काही नाही भाऊजी, असेच. तर Rama सुद्धा विचारते की आरती वहिनी काय झाले, आमच्याकडून काही चुकले का, तुम्हाला काही आवडले नाही का? आरती म्हणते की Rama तसे नाही, पहिल्या बाळंतपणाला माहेरी जातात म्हणून चालले मी. Akshay विचारतो की आरती वहिनी आभ्या काहीतरी तुला बोलला का? आरती म्हणते की कोणी कशाला बोलायला पाहिजे भाऊजी. Akshay म्हणतो की माहेरी जाऊशी वाटले, घरच्यांची आठवण येणे हे साहजिकच आहे, फक्त आठवण येते हात जर काही असेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तू नक्की जा, पण नक्की एवढंच कारण आहे का? आरती म्हणते की तुम्ही उगाच टेन्शन घेता, असे काही झालेले नाही, मला या विषयावर नाही बोलायचे, फक्त मला तुमच्या दोघांकडून एक प्रॉमिस हवे. तेव्हा आरती Rama आणि Akshay चा हात घेते आणि त्यांच्या हातामध्ये हात देऊन म्हणते की कितीही काही झाले तरी तुमच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीला मात्र येऊन देऊ नका, खूप त्रास होतो. तर Rama आणि Akshay म्हणतात की आरती वहिनी हे काय विचारता तुम्ही, आमच्यात तिसरी व्यक्ती तर Akshay च्या लक्षात येते आणि आरती वहिनी तिसरी व्यक्ती म्हणजे आभ्या आणि तुझ्यामध्ये कोणी तिसरी व्यक्ती आली का असे तो विचारतो. तेव्हा Rama आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आरती खूप रडत सांगत असते की अभिषेक आणि मी खूप बाळाची स्वप्न बघितली, परंतु ते स्वप्न फक्त मी आता एकटी पूर्ण करते, तो कुठेच नाही. तर आरतीची ती अवस्था बघून Rama ला सुद्धा खूप रडू येते. तेव्हा अभि इकडे रूममध्ये खूप चिडलेला असतो. हे माझं आयुष्य आहे, माझ्या पद्धतीने जगून द्या, मला प्लीज अडू नका. तर काका हे अभिवर ओरडतात, तुम्हाला तुमच्या मनासारखे जगायचे असेल तर जगा, परंतु लग्न केले मग मग स्वतःच्या हक्काच्या बायकोबरोबर जगा. तेव्हा अभि म्हणतो की तो विचार तुम्ही करा. तर काका हे जोरात अभिवर ओरडतात. तेव्हा ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.